अहिल्यानगरमध्ये गॅस रिफिलिंग रॅकेटचा पर्दाफाश, तिघे जेरबंद, तब्बल तेहतीस लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत घरगुती गॅस सिलेंडरची बेकायदेशीर रिफिलिंग करणाऱ्या तिघा इसमांना अटक केली आहे. या कारवाईत तब्बल तेहतीस लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून ही धडक कारवाई करण्यात आली. पोलिसांनी चिचोंडी पाटील गावात छापा टाकून प्रवीण नारायण खडके, वैभव अंबादास पवार आणि गणेश पद्माकर भोसले या तिघांना अटक केली. या ठिकाणी घरगुती गॅस टाक्यांचा अवैध साठा ठेवून त्या व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग करून विक्री केली जात असल्याचे उघड झाले आहे. कारवाईत पोलिसांनी दोनशे चौसष्ट भरलेल्या आणि रिकाम्या गॅस टाक्या, चार वाहने, रिफिलिंग मशीन आणि वजन काटा असा मुद्देमाल जप्त केला. संपूर्ण जप्तीची किंमत तब्बल तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे रुपये इतकी आहे. या तिघांवर जीवनावश्यक वस्तू कायदा, गॅस सिलेंडर अधिनियम आणि स्फोटके अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन करीत आहे. Bureau report, Star India One News, Ahilyanagar. अधिक माहितीसाठी Star India One News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.